बसलीच सप्तशृंगी जाऊन वनी, काग गेली जीवाला लळा लावूनी. काग गेली जीवाला लळा लावूनी. काग गेली जीवाला लळा लावूनी.
गेली जीवाला वेड लावूनी.
गेली जीवाला लळा लावून, काग गेली जीवाला वेड लावून.
ए तुझ्या भगतीचा आनंद झाला रे.
तुझ्या भगतीचा आनंद झाला.
ए ग बाई ग भक्त तुझा झाला रे.
नाचून भक्त तुझा झाला.
तुझ्या विना ग आई मला नाही कुणी, तुझ्या विना ग आई मला. काग गेली जीवाला वेड लावून, गेली जीवाला वेड.
काग गेली जीवाला वेड लावून, काग गेली जीवाला वेड. काग गेली जीवाला वेड लावून, काग गेली जीवाला वेड लावून.
आई रा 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 उदय बोला,
आई राजा उदय बोला,
आई रा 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 उदय बोला.
आई राजा राजा उदय बोला.
उदाचा उदाचा तुला करे,
उदय
आईचा जय जयकार,
आईचा आईचा जय जयकार.
तिच्या आईचा आईचा मंगळवार.
तिच्या आईचा आईचा मंगळवार.
आई राधा उदय बोला,
राजा उदय बोला, आई राजा उदय बोला,
आई राधा उदय बोला, आई राधा राधा उदय.
आई राजा राजा उदय बोला.
बोल बोल बोल, काय पाहिजे? पटापट पटापट.
बोल बोल बोल. ए कन्या, लिंबू आण ना.
बोला, सप्तशृंगी आनंद आहे ना?
लिंबू आण ना.
बोला लवकर. हा, हसत यायचं असं.
तुझा बोल.
अरे कावडती.
ये गळ्यामध्ये बाळ लोळती, अगं अंबाबाई बाण खेळती.
अगं गळ्यामध्ये माळ लोळती, गांबा माझी मान खेळती. गळ्यामध्ये माळ लोळती, गांबा माझी मान खेळती.
गळ्यामध्ये बाळ लोळती, अंबाबाई बाण खेळती.
गळ्यामध्ये माळ लोळती, गांबा माझी मान खेळती.
बाण खेळती गाय पोत खेळती,
मान खेळती गांबा पोत खेळती.
बाण खेळती गाय पोत खेळती.
मान खेळती गांबा पोत खेळती.
गळ्यामध्ये बाळ लोळती, अंबाबाई बाण खेळती.
गळ्यामध्ये माळ लोळती, गांबा माझी पोत खेळती. गळ्यामध्ये माळ लोळती, गांबा माझी पोत खेळती.
लिंबू आण ना.
हॅलो
बोल.
हॅलो हॅलो,
अरे त्याला सांग देवाच्या नाही बघ लिंबू. शायलीबाय, शायलीबाय, शायलीबाय कुठे आहे? शायलीबाईला बोलाव.
वर्ष तरी पाया पडून खाली आणून ठेवायचं ना, खाली आणून ठेवायला पाहिजे. हो.
शायलीबाईला बोलाव. शायलीबाय.
परत गर्दी झाल्यावर पाया पराने गावचा. थांब ग बाई.
चला भंडारा लावा, शांत करा.
कुठे होती
चला पुढे या, चला वारेवाले पुढे या,
शायलीबाय? शायलीबाईला बोलव.
परत बोला.
आता तरी देवी सप्तासरा.
सजनी बहिणी आठवताना काना खेळतो या.
गोकुळामध्ये कृष्ण नांदतो.
आग सासरी बहिणी आठवा कान कान खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो.
अगे सासरी बहिणी आठव काना काना नांदतो, सासरी बहिणी आठव काना काना खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो.
हात जोडी तो ग पाया पडी तो ग फुलं ग वाहतो माझ्या आईला, माझ्या मोठ्या माझ्या मोठ्या बायाला, बसल्या माझ्या मोठ्या बायाला.
या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो, या गोकुळामध्ये काना नांदतो.
आग हात जोडी तो ग पाया पडी तो ग फुलं ग वाहतो माझ्या आईला, आग फसलेला माझ्या मोठ्या बायाला.
या बसला माझ्या मोठ्या बायाला, बसला माझ्या मोठ्या बायाला.
आग सासरी बहिणी आठवा गाणं गाणं खेळतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो, या गोकुळामध्ये कृष्ण नांदतो.
अगं सासरी बहिणी आठव काना काना खेळतो, सासरी बहिणी आठव काना काना खेळतो.
ओ साजनी बहिणी की आठवा कानाचा जय जयकार. चला हळदी कुंकू लावा. चला कापूर द्या पिटवून, बायाशनी कापूर द्या, कापूर द्या.
शायलीबाई गेली, शायलीबाई.
हॅलो हॅलो थांबा. चला, ज्यांच्या ज्यांच्या अंगामध्ये भगवंताचा वास आहे त्यांनी इथं हाजरी लावायचे. हाजरी लावता जायचं. कापूर द्या पिटवून. Hello hello. बघा काळूबाई कुठे गेली, बोला पुढे. बोल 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 बोल, मोठ्या बायाचा जय जयकार, कन्या गवळ्याचा चांग भला.
बाया आल्या ग मोठ्या बाया आल्या ग.
बाया आल्या गे मोठ्या बाया आल्या गे.
बोल बोल मोठ्या बायाचा जय जयकार. चला घ्या, उचला, उठून उभं करा. चला मोठ्या बायाला चला. हॅलो हॅलो हॅलो, चला कोण राहिले का पुढे यायचं?
सायली कुठे गेली? चला घ्या पुढे.
आता महाराजांना चला सगळ्यांनी हात जोडायचे, शांत उभं राहायचं. चंपाषष्ठी निमित्त जेजुरी सोडून खंडेराय आपल्या इथे येत आहे. जोरात बोलायचं, जोरात सगळ्यांनी. सदानंदाचा आवाज कसा पाहिजे दणदणीत. सदानंदाचा येळकोट येळकोट कडेबळावर महाराज की शरण तुला भगवंत कडे पडाच्या भैरवनाथ जेजुरीच्या माझ्या राजा गोंधळाला यावे आता.
जय मल्हार, जय.
बोल सदानंदाचं येळकोट घे. अरे खंडेराया गोंधळाला यावे आता. अरे मल्हारी देवा गोंधळाला यावे आता.
गोळ्या देवा गोंधळाला यावे आता, अरे मल्हारी राया गोंधळाला यावे आता.
देवा तुझी आहे सोन्याची जेजुरी,
देवा तुझी आहे सोन्याची जेजुरी,
खंडाऱ्यानं देवा झाली या पिवळी.
कारण देवा झाली पिवळी.
खंडेराया अरे मल्हारी गा, अरे मल्हारी गा, मल्हारी गा, नाव गेलं दूरवरी.
नाव गेलं दूरवरी, या जेजुरीमध्ये नाचतो मल्हारी.
मल्हारी गा, नाव गेलं दूरवरी, या गडावर नाचतो मल्हारी. सदानंदाचं या घे, मला कानडे हा कानडे मल्हारी.
अरे कारण हा कारण मल्हारी.
या सोबतीला देवा गेल्या आंघोळीला.
देवा गेल्या आंघोळीला, हा देवा गेल्या आंघोळीला.
या सोबतीला देवा गेल्या आंघोळीला.
देवा केले आंघोळीला, देवा केले आंघोळीला.
मारून घोड्याला
राम रे,
मारून घोड्याला
राम रे रघुवरा,
घोडा
राम रे रघुवरा.
माझ्या
माझ्या कानडी हा कानडी मल्हारी,
सोडवी सोडवी जेजुरी,
कान सोडली सोडली जेजुरी,
पैरी गा पैरी गा
कान पैरी ग पैरी ग पैरी ग.
माझा दासाच्या हाला भगताच्या वाड्याला,
आला भक्ताच्या वाड्याला रे,
भगताच्या वाड्याला.
आला दासाच्या दासाच्या वाड्याला.
सोन्याची सोन्याची जेजुरी,
आणि सोन्याची सोन्याची जेजुरी,
भागत भागत बाबळी.
भगत दासोळी.
अगे देव देव म्हणा, देव देव म्हणा.
देव देव म्हणा, देव देव म्हणा, मल्हारी देवाला देव देव म्हणा.
आगे रुसला का मला वरी मल्हारी ग, रुसला का मला वरी,
रुसला का ग मल्हारी माझा, रुसला का मल्हारी,
रुसला का मला वरी मल्हारी ग, रुसला का मला वरी.
रुसला का मल्हारी ग माझा, रुसला का मल्हारी.
बोला सदानंदाचा येळकोट. चला आरती करा, चला वर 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 चला आरतीला, आरतीला वर जायचं सगळ्यांनी.
बोला सदानंदाचा येल सुख करता दुःख.
जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव.
येलकोट येलकोट.
प्रसन्न होसी निदासा, केशापासून कवडी थोडी गोपाशा, अंबे तुझ वाचून संपूर्ण आशा,
खंडोबाच्या गॅस लाव मनीष. खंडोबाच्या गॅस लाव सांगते ना. येलकोट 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 येलकोट.
हे आरती घे.
त्यांनी आरती घ्या आणि बाहेर निघा, एकेकाने बाहेर व्हा. एकेकाने बाहेर व्हा. बघा, त्याची आरती एकेकाने बाहेर व्हा. आरती घ्या आणि बाहेर व्हा एक एक.
तुझी प्रचंड जय देव जय देव, आशिषी देवशी अवतार मंगला दैत्यांना सोहाग. जय देव जय देव. राजा शोभित झाली स्वामी शंकर जय देव. हरिमन तारी तुझी प्रचंड जय देव जय देव. लावून या ज्योती, लावून या ज्योती, आनंद देवा तू खंडोबा देवाची लो आरती, जय म्हाळसा सांगपती हो आलो आरती.
जय म्हाळसा पार्वती.
भैरव तू.
आता आम्ही घरी आल्यावर शपथ दमलो जाम.
तशी काही काम करत होती.
अरे नाही, व्हिडिओ काढणं खूप मोठी गोष्ट आहे. असं.